राज्यातील पावसाची एक मोठी अपडेट या ठिकाणी आहे, ती म्हणजे 24 जुलैची. 24 जुलै रोजी राज्यातील अनेक भागांमध्ये जे आहे पावसाचा जोर आणखीन त्या ठिकाणी वाढणार आहे. हवामान अभ्यासक पंजाब डख यांनी आत्ताच जे आहे एक नुकताच त्यांचा नवीन हवामान अंदाज जाहीर केलेला आहे. वातावरणामध्ये मोठा बदल झाल्यामुळं पावसाचा जोर आणखीन वाढेल आणि अनेक भागांमध्ये ढगफुटी सदृश्य पावसाची सक्रियता देखील त्या ठिकाणी असणार आहे. तर या व्हिडिओमध्ये ती संपूर्ण जे अपडेट आहे ती अपडेट जाणून घेणार आहे, जेणेकरून सर्व शेतकऱ्यांना, सर्व जनतेला त्या ठिकाणी याचा जो आहे फायदा त्या ठिकाणी होईल. कारण ही अपडेट जी आहे ही अपडेट आता नुकतीच आलेली आहे. यानुसार जे आहे राज्यातील अनेक भागांमध्ये पावसाचा जोर हा वाढत जाणार आहे. ज्या भागांमध्ये आतापर्यंत पाऊस देखील झालेला नाही त्या भागात देखील ही पावसाची सक्रियता असेल आणि ही पावसाची सक्रियता जी आहे राज्यामध्ये 27 जुलैपर्यंत या ठिकाणी असणार आहे. 27-28 जुलैपर्यंत राज्यातील सगळीकडे हा पावसाचा प्रभाव त्या ठिकाणी असेल. म्हणजेच की हळूहळू हा संपूर्ण महाराष्ट्रामध्ये हा पाऊस त्या ठिकाणी व्यापणार आहे. यामध्ये जे आहे आता हळूहळू जे आहे राज्यातील विदर्भाचा जो भाग येतो, विदर्भामध्ये पूर्व विदर्भ, पश्चिम विदर्भामध्ये अनेक ठिकाणी जे आहे पाऊस त्या ठिकाणी सुरू आहे. पावसाचा जोरदार प्रभाव त्या ठिकाणी आहे. जसंच की त्या ठिकाणी जे आहे विदर्भातील पूर्व विदर्भामध्ये नागपूर, भंडारा, गोंदिया, गडचिरोली हा जो परिसर आहे या परिसरामध्ये देखील पावसाची सक्रियता अनेक ठिकाणी बघायला मिळते. ढगाळ वातावरणाचा परिणाम सगळीकडे आहे. आणखीन काही भागांमध्ये पाऊस झालेला नाही, मात्र त्या भागांमध्ये देखील येत्या 24 तासांमध्ये जोरदार पावसाची सक्रियता ही बघायला मिळेल. त्याच्यानंतर पूर्व विदर्भा, पश्चिम विदर्भाचा जो भाग येतो, पश्चिम विदर्भामध्ये आपल्याला अकोला, बुलढाणा, वाशिम, यवतमाळ, अमरावती, त्याच्यानंतर अचलपूर, जळगाव जामोद, संग्रामपूर, तेल्हारा, शेगाव, खामगाव, नांदुरा, जळगाव जामोद हा जो संपूर्ण परिसर आहे या परिसरामध्ये पावसाची जी सक्रियता आहे ती आपल्याला येत्या 24 तासांमध्ये सगळीकडे बघायला मिळेल. काही भागांमध्ये म्हणजेच की जो बुलढाणा, चिखली, मेहकर हा जो घाटावरील भाग आहे या भागामध्ये अनेक भागांमध्ये जोरदार पावसाची सक्रियता त्या ठिकाणी आहे. तर घाटाखालील भाग जो आहे त्यामध्ये आपल्या आत्तापर्यंत खामगाव, सोनाळा, त्याच्यानंतर संग्रामपूर, जळगाव जामोद या भागामध्ये मोठ्या पावसाची सक्रियता बघायला मिळालेली नाही. मात्र या भागामध्ये देखील येत्या काही तासांमध्ये मुसळधार अशा प्रकारच्या पावसाची सक्रियता ही बघायला मिळेल. त्यामुळं या भागात देखील अनेक भागांमध्ये अतिशय मुसळधार पाऊस त्या ठिकाणी होईल. अनेक भागांमध्ये ढगफुटी सदृश्य पावसाची देखील त्या ठिकाणी सक्रियता ही वर्तवण्यात आलेली आहे. त्यामुळं जे आहेत विदर्भ, पश्चिम विदर्भातील काही भागांमध्ये येत्या म्हणजे गेल्या 24 तासामध्ये काही ठिकाणी ढगफुटी सदृश पाऊस देखील त्या ठिकाणी झालेला आहे आणि पुढे देखील ही पावसाची सक्रियता आणखीन जास्त प्रमाणात वर्तवण्यात आलेली आहे. त्यानंतर मराठवाड्याचा विचार करता मराठवाड्यामध्ये पावसाची जी सक्रियता आहे ती गेल्या 48 तासांपासून सुरू आहे. 21 जुलैपासूनच मराठवाड्यातील अनेक जिल्ह्यांमध्ये जोरदार पाऊस त्या ठिकाणी सुरू आहे. यामध्ये समाविष्ट जिल्हे ते म्हणजे नांदेड, परभणी, त्याच्यानंतर लातूर, संभाजीनगर हा भाग जो आहे या भागामध्ये पावसाची सक्रियता सुरू आहे आणि ही पावसाची सक्रियता आणखीन जास्त त्या ठिकाणी वाढत जाईल. धाराशिवमध्ये पाहिजे तेवढा पाऊस नाही आहे, मात्र येत्या काही तासांमध्येच पुन्हा एकदा या भागामध्ये अतिशय जोरदार पावसाची सक्रियता त्या ठिकाणी होणार आहे. त्याच्यानंतर जो भाग येतो तो म्हणजे मध्य महाराष्ट्र, पश्चिम महाराष्ट्र या भागामध्ये पुणे, नगर, त्यानंतर सातारा, सांगली, सोलापूर, कोल्हापूर, पंढरपूर हा जो परिसर येतो या परिसरामध्ये देखील पावसाची सक्रियता ही वर्तवण्यात आलेली आहे. मध्यम स्वरूपाचा, मध्यम ते त्या ठिकाणी जे आहे अतिमुसळधार पावसाची सक्रियता या भागामध्ये असेल. ढगाळ वातावरणाचा परिणाम सगळीकडे राहील. वातावरणामध्ये थंडावा त्या ठिकाणी आलेला असणार आहे. रत्नागिरी, सिंधुदुर्ग, सावंतवाडी, दापोली, रायगड ही जी कोकणपट्टी आहे या कोकणपट्टीमध्ये देखील पावसाची सक्रियता असेल. 24च्या तारखेच्या दरम्यान जे आहे 24ला अनेक भागांमध्ये पावसाची सक्रियता मोठ्या प्रमाणावर त्या ठिकाणी राहील. विशेष करून दुपारी 3 ते 4 वाजल्यानंतर ही पावसाची सक्रियता त्या ठिकाणी वाढत जाणार आहे आणि या भागामध्ये जे आहे गेल्या येत्या 24 तासांमध्ये आणखीन पावसाचा जोर देखील त्या ठिकाणी वाढेल. त्यामुळे सर्वांनी याची नोंद घेणे गरजेचे आहे. त्यानंतर मुंबई, ठाणे, पालघर परिसरामध्ये देखील पावसाची सक्रियता त्या ठिकाणी असेल. उत्तर महाराष्ट्रामधील नाशिक, इगतपुरी, त्र्यंबकेश्वर परिसरामध्ये देखील पावसाची सक्रियता राहील. मध्यम स्वरूपाचा या ठिकाणी पाऊस राहील. मोठ्या पावसाची सक्रियता या भागामध्ये वर्तवण्यात येत नाही. त्याच्यानंतर उत्तर महाराष्ट्रातील जो पूर्वेकडील भाग आहे त्याच्यामध्ये धुळे, नंदुरबार, जळगाव, खानदेश, भुसावळ या परिसरामध्ये जे आहे मोजक्या काही भागांमध्ये पावसाची सक्रियता राहील. मध्यम स्वरूपाचा पाऊस राहील. अतिशय मुसळधार, सततधार अशा प्रकारचा पाऊस या भागामध्ये असणार नाही, याची देखील सर्वांनी नोंद घ्यावी. त्यामुळे शेतकऱ्यांनी त्या ठिकाणी काळजी करण्याची गरज नाही आहे. ज्या भागांमध्ये पाऊस झालेला नाही त्या भागांमध्ये देखील 27 जुलैपर्यंत चांगल्या अशा प्रकारचा पाऊस होणार आहे. त्याच्यामुळं तुमचं पीक त्या ठिकाणी वाया जाणार नाही. त्यामुळं ही सर्व शेतकऱ्यांनी ही जी अपडेट आहे ती लक्षात घेणे गरजेचे आहे. 27 जुलैपर्यंत ही पावसाची अपडेट या ठिकाणी असेल. 24 जुलैला म्हणजेच की आज आपल्याला पावसाची जी सक्रियता आहे ती अनेक भागांमध्ये चांगल्या अशा प्रकारची बघायला मिळणार आहे. अनेक भागांमध्ये पावसाचा जोर त्या ठिकाणी वाढलेला असेल. नदी, नाल्या, ओढ्यांना त्या ठिकाणी पूर येईल अशा प्रकारचा पाऊस त्या ठिकाणी होईल. आणि गेल्या 24 तासांमध्ये मोठ्या प्रमाणावर काही भागांमध्ये पाऊस देखील झालेला आहे. त्यामुळे अनेक नदी नाल्यांना त्या ठिकाणी पूर देखील आलेला आहे. यामध्ये जे आहे विशेष करून ज्या भागामध्ये जास्तीत जास्त पाऊस असणार आहे तो म्हणजे मराठवाडा, विदर्भाचा काही भाग आणि पश्चिम महाराष्ट्र या भागामध्ये जे आहे सर्वाधिक पावसाची नोंद ती जी आहे या 5 ते 6 दिवसांमध्ये त्या ठिकाणी होणार आहे. त्यामुळे शेतकऱ्यांनी काळजी करण्याची गरज नाही असे आवाहन देखील पंजाब डख यांनी केलेले आहे. पंजाब डख यांनी त्यांचा नवीन हवामान अंदाज जाहीर करत असताना सर्व शेतकऱ्यांना सांगितले की कोणाचेच त्या ठिकाणी पीक वाया जाणार नाही. त्यामुळं जे आहे शेतकऱ्यांनी काळजी करण्याची गरज नाही. या येत्या 4-5 दिवसांमध्ये संपूर्ण राज्यामध्ये हा पाऊस होणार आहे. त्यामुळे ही त्या ठिकाणी अपडेट जी आहे ती सर्वांनी यावी. तर हीच होती आपली 24 जुलै 2025ची ही पावसाची अपडेट. यामध्ये आपण संपूर्ण अपडेट या ठिकाणी बघितलेली आहे. तसेच या ठिकाणी ज्या 27 ते 28 जुलैपर्यंत ही पावसाची सक्रियता राज्यामध्ये असेल हा संपूर्ण अपडेट जो आहे, अंदाज जो आहे तो आपण जाणून घेतलेला आहे. यामध्ये प्रत्येक जिल्ह्याचा अंदाज आपण बघितलेला आहे, प्रत्येक भागाचा अंदाज आपण या ठिकाणी बघितलेला आहे. तसेच तुम्हाला कुठल्या भागातील अंदाज हवा आहे तो सुद्धा कमेंट बॉक्समध्ये कमेंट करून नक्की कळवा. चॅनलला जर नवीन असाल तर चॅनलला सर्वात आधी सबस्क्राईब करून घ्या, नोटिफिकेशन बेलला क्लिक करा, जेणेकरून आपल्या चॅनलवरती तुम्हाला जे आहे असेच नवनवीन हवामानाबद्दलचे अपडेट जे आहेत तर त्या अपडेटचे नोटिफिकेशन तुम्हाला सर्वात आधी बघायला मिळतील. चला तर मग आता आपण भेटूया पुढील भागामध्ये एका नवीन विषयासोबत, नवीन हवामानाच्या अपडेटसोबत. तोपर्यंत मी इथंच थांबतोय. धन्यवाद.